हाय फ्रेंड्स, मी Amit Mundik तुमचं परत एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्र, आज आपण आलेलो आहोत आंबेडकर चौक येथे आणि इथला जो फेमस समोसा आहे तो आहे सिटी समोसा, जो की त्याचे प्राइस फक्त 10 रुपये आहे. आणि या शॉपवर काय काय मिळतंय आणि त्याची टेस्ट कशी असणार आहे एकंदरीत आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला कळणार आहे. सो शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये माझ्या सोबत राहा, नक्कीच तोंडाला पाणी आल्याशिवाय राहणार नाही. तर जाणून घेऊया याची प्राइस काय आहे, इथं काय काय मिळतं. सो चला तर मित्र, व्हिडिओला स्टार्ट करू. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की सिटी समोसा आणि याचा हे मेनू कार्ड आहे. तर तुम्ही पाहू शकता फक्त 10 रुपयामध्ये इथे तुम्हाला समोसा मिळतो आणि याच्यामध्ये बाकीच्या पण ज्या ज्या गोष्टी आहेत जे की एक अफोर्डेबल प्राइस मध्ये तुम्ही पाहू शकता. आणि मिसळ सुद्धा इथे अवेलेबल आहे. सो एकंदरीत त्याचा असा मेनू आहे आणि आपण आता ऑर्डर केलाय, तो बघू आता याची टेस्ट कशी आहे. तर मित्र, एकंदरीत आपण आपली ऑर्डर दिलेली आहे आणि आपल्या समोर तुम्ही पाहू शकता हा आहे यांचा फेमस सिटी समोसा. याची प्राइस फक्त 10 रुपये आहे आणि समोसाची साईज सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि दुसरी इम्पॉर्टंट गोष्ट की समोसा अगदी गरम आहे. आणि त्यानंतर सेकंड आहे, हा आहे दही समोसा आणि याच्यामध्ये समोसा जो आहे तो क्रश करून टाकलेला आहे आणि गार्निशिंग सोबत हा दिसायला तर एकदम अगदी उत्कृष्ट दिसतोय. आणि त्याच्यानंतर यांची एक स्पेशल एक डिश आहे, हे आहे उलटा वडापाव. ओके, तो हा एक वडापाव आहे आणि बघू आता याची टेस्ट कशी आहे. आणि चौथा आयटम आपण हा मागवलेला आहे, हा आहे पॉज कर, कोणता आहे क्रिस्पी काय, पॉज कर ना एक मिनिट. ओके, आणि हा चौथा आयटम आहे मित्र, हे आहे क्रिस्पी ब्रेड पकोडा. तुम्ही भरपूर ब्रेड पकोडे खाल्ले असतील, पण हा क्रिस्पी ऑब्विसली खूप वेगळा दिसतोय. आणि आता आपण याची टेस्टिंग करू. तर सर्वात पहिल्यांदा करू समोसा. स्टफिंग आहे खूप छान दिसते याच्यात. स्टफिंग तुम्ही पाहू शकता भाजीची, की पैशाच्या बाबतीमध्ये जर म्हटलं तर 10 रुपये अगदी. चहा सुद्धा आजकाल 12 ते 15 रुपयाला यायला लागला, पण त्याच्या कमीमध्ये तुम्हाला समोसा मिळतोय, तेही गरम. ओके, तर घेऊ आपण सॉस. 3, 2, 1, सबस्क्राईब.
काय बात आहे मित्र, खरंच म्हणजे मला आधी वाटलं होतं 10 रुपयाला समोसा म्हणजे ऑब्विसली क्वालिटी थोडीशी लो असेल, पण क्वालिटीची यांची तडजोड नाहीये. साईडचे सुद्धा एकदम व्यवस्थित क्रिस्पी तळलेला आहे. आणि याच्यानंतर आपण पाहू आता हा दही समोसा. त्याच्यावरून गार्निशिंग तुम्ही पाहू शकता, शेव आणि टोमॅटोची गार्निशिंग आहे आणि दही टाकून अजून चाट मसाला आहे. बघू आता हे कसं लागतंय. काय बात आहे. एक नंबर. मित्र, नक्की तर तुम्ही व्हिजिट एकदा नक्कीच करा, कारण अफोर्डेबल प्राइस मध्ये आहे सर्व काही. आणि आता तिसरा आपण पाहू, हा आहे उलटा वडापाव. हा अशा प्रकारची स्टफिंग आहे भाजीची आणि वर त्याला डीप केलेलं आहे बेसनच्या पिठामध्ये. टाकू आपण सॉस. सॉसचं प्रेम जरा माझ्यावर जास्त दिसायला लागलंय. बघू आता हे. हा उलटा वडापाव, ह्याची टेस्ट मस्त आहे. ऍक्च्युली सर्वात वेगळं मला वाटलं होतं यांचं जो क्रिस्पी पकोडा हे आहे, काय म्हणणार त्याला आपण, पकोडा. आता हे टेस्ट करू आपण. क्या बात आहे. तुम्ही मित्र जरा जवळ गेले कॅमेरा, तुम्ही पाहू शकता त्याचा क्रिस्पपणा तुम्हाला वरून दिसेल आणि मधात स्टफिंग अशी आहे याची. घेऊ आता आपण बाईट. क्या बात आहे. एक नंबर टेस्ट आहे ह्याची पण, अगदी उत्कृष्ट. आणि क्रिस्पी म्हटलं तर अगदी एकदम क्रिस्प. तुम्ही खाल्ल्याच्या नंतर सुद्धा लिटरली कानामध्ये पुन्हा आवाज घुमतोय. मला तर सगळं नक्कीच आवडलेलं आहे मित्र. आणि आता आपण संपवण्याचा प्रयत्न करू. आणि मस्त इथे आल्याच्या नंतर सिटी समोसा आणि हा दही समोसा नक्कीच तुम्ही येऊन इथे ट्राय करा. मला तर जाम दोन्ही आवडलेले, एकंदरीत सर्वच आवडलेलं आहे, पण जास्त दही समोसा, हा समोसा पण आणि एक क्रिस्पी पण खूप सुंदर, उत्कृष्ट लागतोय. आणि शेवटी आपण एकदा विचारू की याचं लोकेशन काय आहे आणि दुकानाचा वेळ काय आहे ते. आता मी संपवण्याचा प्रयत्न करतो. भेटू थोड्या वेळात. तर मित्र, आपण चारही गोष्टी टेस्ट केलेल्या आहेत. मला तर नक्की खूप आवडलेल्या आहेत आणि एकदम अफोर्डेबल प्राइस मध्ये सुद्धा आहेत त्या. सो एकंदरीत हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा.